नागरिकांचे गहाळ झालेले अठ्ठावीस मोबाईल वैराग पोलिसांनी केले परत. विविध वर्दळीच्या ठिकाणाहून वैराग व वैराग परिसरातील नागरिकांचे गहाळ झालेले अठ्ठावीस मोबाईल वैराग पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन आज दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास हे मोबाईल सन्मानपूर्वक परत करण्यात आले. यावेळी मोबाईल परत हातात मिळाल्याच्या आनंदाने नागरिकांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. वैराग पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीपर्यंत वैराग पोलीस ठाण्यामध्ये चोरी झालेल्या एकूण अठ्ठावीस मोबाईल अंदाजे किंमत तीन लाख ब्याण्णव हजार रुपये हे तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन तक्रारदार यांना पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्या हस्ते परत करण्यात आले. अशा प्रकारे आजपर्यंत एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत वैराग पोलीस ठाणे यांनी सायबर पोलीस ठाणे यांच्या मदतीने गहाळ झालेल्या एकूण अठ्ठावन्न मोबाईलचा शोध घेतला असता त्यातील एकूण अठ्ठावीस मोबाईल अंदाजे किंमत तीन लाख ब्याण्णव हजार रुपये याचा शोध घेऊन अठ्ठावीस तक्रारदारास ते परत केले. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक शिरीष देशपांडे, अपर पोलीस अधीक्षक यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे तसेच सायबर सेलचे पोलीस निरीक्षक विकास दिंडोरे यांच्या मार्गदर्शनाने police constable Amol Bore, police head constable Nagesh Naik Navare, police constable Swapnil Shelkane, police constable Akash Kamble, police constable Sukhdev Salgar, police constable Sharad Kamble तसेच सायबर पोलीस ठाण्याचे police constable Ratan Jadhav, police constable Sachin Rathod यांनी केली आहे व तक्रारदार यांना विला विलंब ते मोबाईल परत करण्यात आले. त्यामुळे तक्रारदार यांनी समाधान व्यक्त केले आहे. यापुढे ज्या मोबाईलधारकांचा मोबाईल गहाळ झाल्यास त्यांनी आपल्या हद्दीतील पोलीस स्टेशन येथे मोबाईलचे संपूर्ण कागदपत्रासह रीतसर तक्रार नोंदवावी, असे आवाहन वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांनी केले आहे.